हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Numb. नमचा मराठीत अर्थ सुन्न, बधीर, संवेदना शून्य, हलू न शकणारा, खुंटलेला, कुंठित, बधीर होणे किंवा सुन्न होणे होत आहे. नमला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, His fingers were numb with cold. दुसरा वाक्य आहे, The shock left me numb. तिसरा वाक्य आहे, The news left us numb and confused. चौथा वाक्य आहे, She was numb with terror.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.